आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेला मला वाटतं 80च्या दशकात मुंबई महानगरपालिकेशी निगडीत अशी एक घोषणा, स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई, हरित मुंबई हे स्लोगन्स तेव्हा वापरले जायचे आणि माननीय बाळासाहेबांकडून कदाचित या घोषणेचा उगम झाला असेल की मुंबईचं शांघाय करायचं किंवा मुंबईचं सिंगापूर करायचं, जसं कोकणचा कॅलिफोर्निया करण्याचा जो विचार बरेच वर्ष मांडला जातो, तसंच मुंबईला कुठल्या तरी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शहराशी जोडण्याचा विचार 80च्या दशकात मांडला गेला होता. आज आपण कितीतरी पुढे आलोत, म्हणजे 80चं दशक कुठे आणि आता आपण 2025 मध्ये एवढा मोठा प्रचंड काळ लोटल्यानंतरही एक आंतरराष्ट्रीय शहर म्हणून जेव्हा आपण मुंबईकडे बघतो, आता कुठे आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी दिसत आहेत, म्हणजे तुम्ही जसा मेट्रोचा उल्लेख केला, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे कोस्टल रोड पासून अटल सेतू या सगळ्या गोष्टी, पण आंतरराष्ट्रीय शहरांमध्ये ज्या समस्या आता सध्या भेडसावत आहेत, म्हणजे अगदी तुम्ही जर्मनीत बघा, पॅरिसमध्ये काय चाललंय, ब्रिटनमध्ये काय चाललंय, या सगळ्या गोष्टी ज्या घडतायत ना, डेमोग्राफी बदलते आपण जे म्हणतो ना, म्हणजे तिथले जे मूल निवासी जे असतात, स्थानिक जे असतात, त्यांना कुठेतरी हटवून तिथे भलतेच कुणीतरी येत आहेत आणि मग त्यांच्याकडून ज्या पद्धतीनं एक प्रकारची अरेरावी, एक प्रकारची हुकूमत गाजवण्याचा प्रकार सुरू झालाय, हे कुठेतरी त्या त्या शहराच्या मूळ स्वरूपाला घातक ठरतंय. आंतरराष्ट्रीय शहरांमध्ये ही परिस्थिती आहे, तर त्या अनुषंगानं मुंबईचं जे काही सध्याचं जे काही स्ट्रक्चर आहे, मुंबईचं स्वरूप आहे, त्याकडे बघताना तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की सर्वप्रथम तर मुंबईची शांघाय किंवा सिंगापूर करण्याची आवश्यकता नाही. मुंबईला मुंबई म्हणून मुंबईची जी एक ओळख आहे आंतरराष्ट्रीय शहर म्हणून, ती मुंबईची ओळख जी आहे ती टिकली पाहिजे आणि मुंबई ही मुंबईच राहिली पाहिजे. दुसरा मुद्दा, आपण काही आंतरराष्ट्रीय शहरांचा उल्लेख केला, त्या ठिकाणी असणारे डेमोग्राफिक किंवा सोशल किंवा सोशिओ पॉलिटिकल अशा प्रकारचे अनेक प्रकरणं, अनेक मुद्दे, अनेक सब्जेक्ट्स हे आपण पेपरांमध्ये वाचतो, टीव्हीवरही बघायला मिळतात. आणि एका सिक्युरिटीचा थ्रेट हा मला असं वाटतं की काही अशा आंतरराष्ट्रीय शहरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, जो अजूनपर्यंत मुंबई शहरामध्ये तितक्या मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळत नाही. पण कुठेतरी त्याचं जे एक बीज जे आहे ते बीज टाकण्याचं काम हे मुंबईमध्ये हळूहळू मतांच्या राजकारणाकरता सुरू झालेलं आहे असं मला वाटतं. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या अशा प्रकारची जी काही मानसिकता आहे किंवा अशा प्रकारची जी काही वृत्ती आहे त्याला थांबवणं, त्याला रोखणं किंवा त्याला मोडून काढणं हा मुंबई शहराच्या समोरचा येणाऱ्या काळामधला मोठा चॅलेंज आहे असं मला वाटतं.